नमस्कार मित्रांनो, किसान हेल्प चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तरी व्हिडिओला सुरुवात करू. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्राकार वारे आणि उत्तर भारतातील वाढलेला वाऱ्याचा वेग यामुळे महाराष्ट्रात हवामान वेगाने बदलत आहे. मागील काही दिवसामध्ये राज्यात थंडीची तीव्रता वाढल्याचे दिसत होते. परंतु आता तापमान वाढू लागल्यामुळे थंडी ओसरली असल्याचे जाणवत आहे. गेला काही काळ ढगाळ हवामान आणि धुके पडल्याने थंडीमध्ये चढउतार होताना दिसत होते. आता मात्र कमाल तापमानात वाढ होईल, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. काय आहे सद्यस्थिती? पहाटे थोडी थंडी, दिवसभर उकाडा. राज्यात अनेक ठिकाणी सकाळच्या पहाटेच्या वेळी थोडी थंडी जाणवते. पण दिवस चढताच उन्हाचा चटका वाढल्याचे दिसून येते. मागील काही आठवड्यांत ढगाळ हवामानाचे प्रमाण अधिक होते. आता ते कमी होऊन कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भ व उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता. या भागात कमाल तापमान थोडे वाढेल. काही प्रमाणात पावसाचीदेखील शक्यता वर्तवली जात आहे. केरळ, अरबी समुद्राचा प्रभाव. केरळ किनाऱ्यालगत अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीचा परिणाम महाराष्ट्रावरही दिसून येतो. तसेच उत्तरेकडील मैदानातील वाऱ्याचा वेग वाढल्याने उत्तर भारतातील थंडीचा प्रभाव कमी झाला आहे. या बदलत्या स्थितीने महाराष्ट्रातील तापमानातही चढ उतार होत आहेत. पिकांवर प्रभाव. शेतकऱ्यांची चिंता. हवामानाच्या त्वरित बदलामुळे शेतकऱ्यांचा संभ्रम वाढला आहे. विदर्भात किंवा उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरी पडण्याची शक्यता असल्याने पिकांचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना वाटत आहे. भुरी, तुडतुडीसारखे रोग वाढण्याची शक्यता असल्याने कृषी विभागाने औषध फवारणीबाबत सल्ला दिला आहे. दुपारचे तापमान वाढले. राज्यातील काही ठिकाणी ढगाळ हवामान गायब झाल्यामुळे दिवसभर थोडा उकाडा जाणवत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आदी जिल्ह्यांत सकाळी थोडी थंडी असली, तरी दुपारचे तापमान वाढले आहे. शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? ढगाळ हवामान व अवकाळी पाऊस यामुळे पिकांना धोका वाढू शकतो. फळबाग, नगदी पिके यांवर विशेष लक्ष द्यावे. भुरी, तुडतुडी इ. रोगांपासून संरक्षणासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्यावे. राज्यातील हवामानात मोठे चढउतार दिसून येत आहेत. थंडीची कडाका कमी होऊन ढगाळ तापमान वाढत आहे. या सततच्या बदलांमुळे शेतकरी वर्ग चिंता व्यक्त करत असून आपली पिके वाचवण्यासाठी योग्य प्रतिबंधात्मक उपाय करणे गरजेचे ठरत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस तरी थंडीची तीव्रता कमीच राहण्याची शक्यता आहे.
तर नंतर पुन्हा तापमानात काहीसा बदल होऊ शकतो. महाराष्ट्रात असे असेल तापमान. पुणे, 18 जानेवारीला धुक्यासह अंशतः ढगाळ आकाशाची शक्यता. कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस, किमान तापमान 15 अंश सेल्सिअस. दुपारच्या वेळी उकाड्याची लक्षणीय जाणीव. सातारा, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, किमान तापमान 17 अंश सेल्सिअस. आज, जानेवारी 18, निरभ्र आकाशाची शक्यता. पुढील काही दिवसांत किमान तापमानात 3 ते 4 अंशांनी घट होऊ शकते. सांगली, कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस, किमान तापमान 19 अंश सेल्सिअस. आज आकाश निरभ्र राहणार. पुढील काही दिवसांत किमान तापमान 21 अंश सेल्सिअसपर्यंत वाढणार. सोलापूर, कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस, किमान तापमान 21 अंश सेल्सिअस. आकाश निरभ्र, दुपारी उकाडा अधिक जाणवेल. कोल्हापूर, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, किमान तापमान 19 अंश सेल्सिअस. 18 जानेवारीला निरभ्र आकाशाची शक्यता. पुढील काही दिवसांत किमान तापमान 21 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. विदर्भ, काही भागात हलक्या पावसाची शक्यता. तापमान किंचित वाढेल. उत्तरेकडील भाग, थंडी कमी झाली असून वाऱ्याचा वेग काहीसा वाढला आहे. मुंबई उपनगर, किनारी भागात धुक्याची स्थिती व दिवसभर उबदार वातावरण राहण्याची शक्यता. मराठवाडा, उत्तरेकडील महाराष्ट्र, ढगाळ वातावरणामुळे थंडीत चढउतार संभवतात.